नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर झारखंडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा उत्तर भारताच्या आसपासून या सिस्टीमच्या आसपास गेलेला आहे. विदर्भाच्या आसपास फक्त पूर्वेकडील भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष हवामान प्रणाल्या पाहायला मिळत नाहीयेत. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यातल्या चंद्रपूरच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस येणारे ढग सकाळ सकाळी दिसत आहेत. गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत, मात्र राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र पाऊस येणारे ढग इतर ठिकाणी नाहीत. येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या 24 तासात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी मध्यम ते जोरदार किंवा एका दृष्टीने मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूर, वर्धा, अमरावती हलका मध्यम पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटाच्या आसपासही हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. तर राज्याच्या उर्वरित अंतर्गत भागांमध्ये मात्र स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडासा गडगडाट एखाद्या ठिकाणी होईल. विशेष मोठ्या पावसाची शक्यता राज्याच्या अंतर्गत भागात नाही. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत आज सूर्यप्रकाशही थोडासा जास्त पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.